नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारीबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य शासन सेवेत सलग एक वर्ष सेवा केलेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्त वेतन योजना लागू करण्यात येते. त्याचबरोबर जर कर्मचारी हा निवृत्त वेतन घेत असला तरी देखील त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्त वेतन योजना लागू करण्यात येते. कुटुंब निवृत्त वेतन योजनेचा लाभ घेण्याकरिता कर्मचारी हा अस्थायी असला तरी देखील तो पात्र ठरतो. मात्र सेवानिवृत्ती वेतनाचा लाभ घेण्याकरिता कर्मचारी हा स्थायी असणे आवश्यक असणार आहे. कुटुंब निवृत्त वेतन हे मृत्यूच्या दिवशी आणि निवृत्तीच्या दिवशी असलेल्या सेवानिवृत्ती वेतन घेण्यासाठी अंतिम वेतनाच्या तीस टक्के इतके मूळ कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील देय महागाई भत्ता वाढीसह लागू करण्यात येतील. तर दिनांक एक जानेवारी सहा रोजीच्या कुटुंब निवृत्त वेतनधारकांना किमान कुटुंब निवृत्त वेतन दोन हजार दोनशे ब्याऐंशी रुपये मूळ निवृत्ती वेतन, तर दिनांक एक जानेवारी सहा नंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याच्या वारसांना किमान कुटुंब निवृत्ती वेतन एक हजार नऊशे तेरा रुपये अनुज्ञेय असेल. सदर निर्धारण हे वित्त विभागाच्या दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजीच्या निर्णयानुसार लागू करण्यात आलेले आहे. तर कर्मचाऱ्याचा मृत्यू हा सात वर्ष सलग सेवा केल्यानंतर सेवेत असताना आणि सेवानिवृत्तीनंतर मृत्यू झाल्यास त्याचे कुटुंबियांना मृत्यूच्या दिनांकापासून सात वर्षापर्यंत त्याच्या वयाच्या पासष्ट वर्ष होईपर्यंत यामध्ये जो कालावधी कमी असेल तोपर्यंत वाढीव दराने म्हणजे अंतिम वेतनाच्या पन्नास टक्के अथवा मंजूर सेवानिवृत्ती वेतनाच्या दराने कुटुंब निवृत्ती वेतन देय असेल, यालाच वाढीव दर असे म्हटले जाते. दिनांक एक जानेवारी सहा पासून सेवेत असताना मृत्यू झाल्यास वाढीव कुटुंब निवृत्ती वेतन सात ऐवजी दहा वर्षापर्यंत अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे कुटुंब निवृत्ती वेतन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.